नमस्कार. आपल्या मोहोळमधल्या आणि काही जिल्ह्यातून आलेल्या सर्व पत्रकार वार्ताहरांचं माझं माझ्या वतीनं मी मनापासून स्वागत करतो. माझ्या निवासस्थानी आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आज आपल्याला सर्वांना निमंत्रित करण्याचं अत्यंत महत्त्वाचं कारण म्हणजे परवा दिवशी अचानक ह्या मोहोळ तालुक्याच्या सर्वसामान्य जनतेवर एखादा अणुबॉम्ब पडावा अशा पद्धतीची एक बातमी समोर आली. महाराष्ट्र शासनाचा एक जी आर त्यामध्ये समोर आला. त्या शासन आदेशानुसार मोहोळ तालुक्याच्या महसूल मंडळाचं विभाजन होऊन नवीन तहसील कार्यालयाची निर्मिती अनगर या ठिकाणी झाल्याच्या संदर्भातली बातमी आली. त्या अनगरमध्ये जे होणारं अप्पल तस अप्पर तहसील कार्यालय जे आहे याला एक स्वतंत्र तहसीलदार, नायब तहसीलदार, सात जणांची आस्थापना, म्हणजे एक प्रकारे जसं मोहोळसाठी एक तहसील कार्यालय आहे तसं मोहोळ तालुक्याच्या करता आणखी एक दुसरं तहसील कार्यालय मंजूर झालेलं आहे. वास्तविक अशा पद्धतीच्या महसूल मंडळाची विभागणी ही लोकसंख्येच्या निकषानुसार आणि लोकांच्या मागणीच्या अनुषंगानं होत असते. मोहोळ तालुक्यामध्ये आजपर्यंत कधीही ऐकिवात आलं नव्हतं की मोहोळ तालुक्याला दुसऱ्या तहसील कार्यालयाची गरज आहे. मोहोळ तालुक्यामध्ये दुसऱ्या तहसील कार्यालयाची गरज असल्यासंदर्भातली सर्वसामान्य जनतेमधून कधीही मागणी झाल्याचं निदर्शनाला आलेलं नव्हतं. मंद्रुप या ठिकाणी दक्षिण सोलापूरमध्ये एक अप्पर तहसील कार्यालय दक्षिण सोलापूरसाठी आहे, कारण दक्षिण तालुका जो आहे तो शहरामध्ये आणि ग्रामीणमध्ये असा विभागलेला आहे. त्यामुळं तिथल्या ग्रामीण भागातल्या लोकांना सोलापूर शहरामध्ये जाण्याच्या करताची अडचण लक्षात घेऊन मंद्रुप हे स्वतंत्र अप्पर तहसील कार्यालय यापूर्वी आपल्याकडं झालेलं आहे. महाराष्ट्रामध्ये जवळपास पस्तीस ते चाळीस असे तालुके आहेत की ज्या ठिकाणी अप्पर तहसील कार्यालय म्हणजे एकाच तालुक्यामध्ये दुसऱ्या एका तहसील कार्यालयाची मागणी प्रलंबित आहे. ह्या मागण्या जवळपास पंधरा ते वीस वर्षापासून प्रलंबित आहेत. हवेली तहसील कार्यालयाची विभाजन होऊन त्याचे तीन अप्पर तहसील कार्यालय झाले. एक मूळ हवेली, एक पिंपरी चिंचवडला अप्पर तहसील कार्यालय आणि आत्ता नवीन झालेलं लोणी काळभोर. ह्या हवेलीच्या विभाजनाची मागणीसुद्धा मागच्या पंधरा वीस वर्षापासूनची होती आणि तेव्हा कुठं मागच्या साधारणपणे सात ते आठ वर्षापूर्वी पिंपरी चिंचवडचं अप्पर तहसील कार्यालय झालं आणि आता लोणी काळभोर हे मागच्या वर्षी झालं. त्यामुळं त्या ठिकाणी असलेली जी लोकसंख्या आहे, चौदा लाख लोकसंख्येच्या मागं एक अप्पर तहसील कार्यालय दिलं गेलेलं आहे, एवढी तिथं लोकसंख्या आहे. ठीक आहे, परंतु इथं गरज नसताना जाणीवपूर्वक केवळ मोहोळ तालुक्यातल्या ठराविक भागातली लोक आमच्या इथं नाक रगडत आली पाहिजेत या भावनेतून, या अहंकारातून ह्या तहसील कार्यालयाची निर्मिती केली. त्यामुळं आपले जे विधानसभेचे आमदार आहेत आणि अनगरचे पाटील नेतृत्व जे करतात परमनंट आमदार यांनी केवळ अतिशय दुष्ट प्रकारचा हेतू ठेवून नरखेड, शेटफळ आणि पेनूर, नरखेड भाग कधीही अनगरकरांना आजपर्यंत सपोर्टिव्ह नव्हता, अनगरकरांच्या कधीही पाठीशी नव्हता. कैलासवासी शहाजीराव पाटलांचा विचार मानणारा हा परिसर. तशाच पद्धतीनं शेटफळ हा जो सगळा मंड शेटफळ मंडळ जे आहे ते ज्येष्ठ नेते मनोहरभाऊ डोंगरे यांच्या विचाराला मानणारा तो परिसर. पेनूर जो आहे तो मानाजी बापू मानेंसारख्या सिनियर त्या ठिकाणी नेत्यांचा त्या ठिकाणी तो परिसर, त्यांच्यासोबत अनेक इतर काही मान्यवर मंडळी आहेत. या सगळ्यांचा विचार जो आहे तो अनगरकरांच्या विरोधी असलेला विचार आहे आणि यांना केवळ फक्त या भागातल्या लोकांना अनगरमध्ये यावं लागलं पाहिजे या हेतूनं ते केलेलं आहे. मुळातच अनगरची नगरपालिका सुद्धा बोगस कागदपत्र तयार करून केलेली आहे. कुठल्या अँगलनं अनगर गाव हे अनगर शहर वाटतं जिथं नगरपालिका व्हावी, त्याच्यापेक्षा तर मग पेनूर मोठा आहे, त्याच्यापेक्षा तर कुरुल मोठा आहे, त्याच्यापेक्षा तर पाटकुल मोठा आहे अनगरपेक्षा. तुम्ही बघा लोकसंख्या काढून, अनगरपेक्षा ही मोठी गावं असताना बेगमपूरला खरं तर हायवेला ते त्याला नगरपालिकेची गरज आहे. त्यामुळं अनगरमध्ये नगरपालिका ही झाली ही सुद्धा बोगस कागदपत्र त्या ठिकाणी उभा करून झाली. आमच्या त्यावेळेस आमची सुद्धा चूक आहे. जिल्हा परिषदेमध्ये ज्यावेळेला त्याच्या संदर्भातला ठराव आला होता त्यावेळेला आम्ही ते गांभीर्याने घेतलं नाही, आमची चूक आम्ही मान्य करतो. परंतु आम्ही विचार केला की बाबा ठीक आहे, एखाद्या भागात नगरपालिका होत असेल, उद्या आम्हाला आमची नरखेडची करता येईल, चला सुरुवात झाली म्हणून आम्ही त्यावेळेला ते मान्य केलं. नंतर त्या ठिकाणी दुय्यम निबंधक कार्यालय, सब रजिस्ट्रार ऑफिसची गरज नसताना त्या ठिकाणी सब रजिस्ट्रार ऑफिस केलं आणि आता कहर म्हणजे तहसील कार्यालय तिथं नवीन निर्मिती केली. तहसील कार्यालयाशी संबंधित रोजचा जीवन मरणाशी निगडीत असलेलं तहसील कार्यालय असतं, प्रत्येकाच्या प्रपंचाशी निगडीत ते तहसील कार्यालय आहे. साधा उत्पन्नाचा दाखला काढायचा असेल तरी सुद्धा तहसीलदारकडे जायला लागतं, सॉल्व्हन्सी काढायची असेल तहसीलदारकडे जायला लागतं, जमिनीची मोजणी करायची असेल तहसीलदारकडे जायला लागतं, जमिनीच्या बांधावरचा वाद असेल तर तहसीलदारकडे जायला लागतं, शिवरस्त्याचा वाद असेल तर तहसीलदारकडे जायला लागतं, एखादी नोंद जर आणली असेल तर त्याला तहसीलदारकडे जायला लागतं, वाटणी करायची असेल घरामध्ये कुटुंब मोठं झाल्यानंतर जे जमिनीच्या वाटण्या होतात, कुटुंबाच्या वाटण्या होतात, घराच्या वाटण्या होतात, याच्याकरता तहसील कार्यालयाकडे जायला लागतं, गौण खनिजाच्या संदर्भामध्ये तहसीलदारकडे जायला लागतं, रॉयल्टी भरायची असेल तर तहसीलदारकडे जायला लागतं, कुठला दंड वगैरे भरायचा असेल तर तहसीलदारकडे जायला लागतं. वेगवेगळ्या प्रक प्रकारच्या केसेस अर्धन्यायिक स्वरूपाची प्रकरणं हे तहसीलदारकडे चालतात आणि त्यामुळं अनगर हे दहशतीचं केंद्र आहे, अनगर हे वासनेचं केंद्र आहे, अनगरमध्ये महिला सुरक्षित नाही आहेत. त्यामुळं आमच्या भागातल्या ज्या काही महिला असतील त्या महिलांनी त्या अनगर भागामध्ये जायचं म्हणजे त्यांच्या अंगावर काटा येणार आहे, कारण त्यांच्या गावामधल्या महिला सुरक्षित नाही आहेत तर बाहेरच्या गावातल्या महिला तिथं कशी जातील? सर्वसामान्य नागरिकांना अनगरमध्ये जायची भीती वाटते, कारण अनगरमध्ये खोट्या केसेस करण्याचं एक मोठं केंद्र आहे.
जरा जरी उलट सुलट कोण वागला तर त्याच्यावरती लगेचच अॅट्रॉसिटी दाखल केली जाते, त्याच्यावर वेगळ्या प्रकारच्या खोट्या केसेस केल्या जातात आणि हे सगळं मोहोळ तालुक्याला माहीत आहे. त्यामुळं हातामध्ये सत्ता असल्यामुळं त्या सत्तेचा हा गैरवापर आहे. मी काल अजितदादा पवार राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत यांना सविस्तर मेसेज मी पाठवलेला आहे आणि हे जे आहे आम्हाला लोक तोंड दाखवायला जागा ठेवणार नाहीत, लोक आम्हाला तोंडात शेण घालतील, आमचं राजकारण आमचं त्या ठिकाणचं आमचं समाजकारण संपून जाईल आणि या पद्धतीचे हे जे निर्णय झाले ते आम्हाला अजिबात मान्य नाहीत. मुळात हा आमदारच आम्हाला मान्य नाही आणि यांनी आमदारकीची उमेदवारी जाहीर करून टाकली. कुणाच्या अधिकारात? तटकरे साहेबांचे अधिकार हे काय राजन पाटलाला दिले काय? महाराष्ट्रामधल्या एकाही विधानसभेची उमेदवारी अद्यापर्यंत जाहीर करण्यात आलेली नाही. अद्यापर्यंत कोर कमिटीची, निवड समितीची कसली बैठक झालेली नाही, पार्लमेंटरी बोर्डाची मिटिंग नाही, पार्लमेंटरी बोर्डामध्ये अजून इच्छुक उमेदवाराचे अर्जही मागवलेले नाहीत. असं असताना स्वतःला इथला बादशाह समजणारा किंवा माझ्या मी म्हणेल ती पूर्व दिशा अशा समजणाऱ्या इथल्या नेत्याला पक्ष आणि पार्टी मान्यच नाही. मी अजितदादांना स्पष्ट सांगितलंय, देवेंद्र फडणवीसांनाही तसंच वाटत होतं की ह्यांच्या हातात सगळं आहे, अजितदादांना तसंच वाटतं ह्यांच्या हातात सगळं आहे, एवढंच काय पवार साहेबालाही तसंच वाटत होतं की ह्यांच्या हातात सगळं आहे. आता त्रेसष्ट हजार चा लीड प्रणिती शिंदेला मिळाल्यानंतर कदाचित त्यांचे डोळे उघडतील असं वाटलं होतं, परंतु तसं दिसत नाहीये. आणि त्यांना एकावर एक मध्ये दुय्यम निबंधक कार्यालय देत आहे, परत त्याच्यानंतर तुम्ही आता तहसील कार्यालय देताय, आता उद्याच्याला पोलीस स्टेशन तिकडे घेऊन जातील, डीवायएसपी ऑफिस तिकडे घेऊन जातील, तुमचं हेल्थ डिपार्टमेंट तिकडे घेऊन जातील, फॉरेस्टचं ऑफिस तिकडे घेऊन जातील, एम एस सी बीचं ऑफिस तिथे घेऊन जातील आणि मोहोळचं महत्त्व हे कायमचं संपवून टाकतील. या लोकांचा सातत्यानं मोहोळ असेल, नरखेड असेल, पेनूर असेल या भागांच्या बाबतीमध्ये आकस राहिलेला आहे. हायवेच्या इकडच्या भागातल्या लोकांवर तर पहिल्यापासून होता, जी पंचावन्न गावं मंगळवेढ्यातून मोहोळ विधानसभा मतदारसंघात आली त्यांच्याबाबतचा तर आकस आहेच आहे, परंतु नरखेड कैलासवासी शहाजीराव पाटलांचा विचाराला मानणारं, यांना साथ न देणारं, पेनूर भागही तसाच, शेटफळ भागही तसाच. पूर्वी शेटफळ मनोहर भाऊ त्यांच्या सोबत असायचे, त्यामुळं शेटफळ म्हणजे